tharala tar mag या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुनने साक्षीविरुद्ध खोटे पुरावे सिद्ध केले, त्यामुळे त्याने कोर्टरूममध्ये येऊ नये, त्याच्यावर बार काउन्सिलची कारवाई व्हावी असा जजने आदेश दिलेला असतो. त्यामुळे अर्जुन खूप चिडतो. अर्जुन आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतो तर पिऊन त्याला अडवतो. तेवढ्यात साक्षी आणि महिपत तेथे येतात आणि म्हणतात, अरे रे अर्जुन, तुला कोर्टात जायची सुद्धा परवानगी नाहीये ना, पण आम्ही जाऊ शकतो, कारण आम्ही तुझ्यासारखे खोटे पुरावे नाही ना सादर केलेत. अर्जुनला खूप राग येतो. तेव्हा महिपत म्हणतो, जाऊ दे पोरी, मेलेल्याला अजून का मारते? कोर्टाने आधीच त्याची पायरी दाखवून दिलीये, आता त्याला आणखी जमिनीत गाडते का? अशा लोकांशी बोलून फायदा नाही. अर्जुन खूप चिडलेला असतो. चैतन्य आणि साक्षी त्याला थांबवतात. महिपत आणि साक्षी तेथून निघून जातात. सायली प्रतापला म्हणते, बाबा तुम्ही आतमध्ये जा, आम्ही अर्जुन सरांबरोबर येथेच थांबतो. प्रताप आतमध्ये गेल्यानंतर कोर्टाची कारवाई सुरू होते. जज साहेब येतात आणि ते साक्षीच्या वकिलांना बोलायला लावतात. साक्षीचे वकील म्हणतात की कोर्टात सिद्ध झालंय की साक्षीच्या प्रकरणात अर्जुन आणि चैतन्य या दोघांनी खोटे पुरावे सादर केले आहेत. मग ती शक्यता महिपत आणि प्रतापच्या केसमध्येही नाकारता येत नाही. त्यामुळे त्याला जमानत मिळावी, बेल मिळावी अशी विनंती मी करतो. प्रताप हा खूप घाबरतो तर रविराज याविरुद्ध आक्षेप नोंदवतो, परंतु जज त्याचं काहीही ऐकून घेत नाही. इकडे अर्जुन बाहेर उभा असतो. तेवढ्यात ॲडव्होकेट जोशी तेथे येतो आणि म्हणतो, ॲडव्होकेट सुभेदार, मला ओळखलं का? अर्जुन म्हणतो, ओळखलं ना, एका केसमध्ये तुम्ही माझ्यासमोर आला होता आणि 2 दिवसात हरला होता. तेव्हा हा जोशी म्हणतो, खरंय, तुमच्यासमोर कोण कसं टिकणार, पण आता तुम्ही ॲडव्होकेट राहिला नाही ना, बार काउन्सिलने तुमच्यावर कारवाई केली तर तुम्ही वकीलच राहणार नाही. हे ऐकून अर्जुनला खूप राग येतो. तेव्हा सायली या वकिलासमोर हात जोडून म्हणते, आधीच आम्ही खूप टेन्शनमध्ये आहोत, उगाच आम्हाला असं बोलू नका, नाहीतर त्याचे परिणाम वाईट होतील. तेव्हा हा वकील चिडून म्हणतो, the great Arjun सुभेदार यांच्या बायकोला त्यांची बाजू मांडायला पुढे यावं लागतंय, यापेक्षा मोठं दुर्दैव काय आहे? अर्जुन खूप चिडतो आणि चक्क या वकिलाची गचंडी पकडून त्याला खिडकीतून बाहेर फेकण्याचा प्रयत्न करू लागतो. हा वकील जोरजोरात ओरडतो. सायली आणि चैतन्य अर्जुनला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे कोर्टामध्ये जज साहेब हे महिपतच्या बाजूने निकाल देतात की खरंय आणि महिपतला ते बेल देऊन टाकतात. त्यामुळे रविराजला मोठा धक्काच बसतो. इकडे सायली ही अर्जुनला शपथ देते की प्लीज त्यांना सोडा. अर्जुन या वकिलाला सोडून देतो. हा वकील पळून जातो. सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही काय करताय हे तुम्हाला कळतंय का? याचा किती वाईट परिणाम होऊ शकतो. ती अर्जुनला शांत करते. तेवढ्यात तेथे प्रताप आणि रविराज येतात. अर्जुन विचारतो काय झालं, ते काहीच बोलत नाही. तेवढ्यात साक्षी तेथे येते आणि म्हणते, मी सांगते ना काय झालं, माझ्या अण्णांना बेल मिळाली, आता ते बाहेर आले आहेत, सुटले आहेत. हे ऐकून अर्जुन, चैतन्य आणि सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते.
साक्षी ही लगेचच त्याला पेढा भरू लागते आणि म्हणते, अर्जुन पेढा खाना, आनंदाचा दिवस आहे आज. परंतु अर्जुन पेढा खात नाही. तेवढ्यात महिपत तेथे येतो आणि म्हणतो, काय ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, माझी पोरगी एवढ्या प्रेमाने तुम्हाला पेढा भरवते आणि तुम्ही पेढाही खात नाहीये, असं कसं चालणार? आणि तो अर्जुनला पेढा भरू लागतो, परंतु अर्जुन हा पेढा फेकून देतो. त्यानंतर साक्षी ही सायलीजवळ येते आणि तिलाही पेढा देऊ लागते. सायलीही पेढा खात नाही, तर साक्षी ही चक्क चैतन्याच्या तोंडावर पेढा फेकून मारते. चैतन्य खूप चिडतो. महिपत आणि साक्षी तेथून निघून जातात. इकडे घरी पूर्णा आजी, कल्पना सगळ्यांची वाट पाहत असतात. अजूनही घरी का आले नाहीत याचीच काळजी तिला वाटत असते. तेवढ्यात प्रताप, अर्जुन, सायली, चैतन्य घरी पोहोचतात. पूर्णा आजी विचारते, काय झालं कोर्टामध्ये? तर प्रताप सांगतो, महिपतला बेल मिळाली. हे ऐकून या दोघींना मोठा धक्काच बसतो. तेव्हा चैतन्य सांगतो की आम्ही साक्षीच्या प्रकरणात खोटे पुरावे दिले असं सिद्ध झालंय, त्यामुळे महिपतच्या प्रकरणात सुद्धा असं झालं असेल हा विचार करून जज साहेबांनी त्याला बेल देऊन टाकली. कल्पना खूप घाबरते आणि म्हणते, आपण तर ही केस जिंकलो होतो ना, आपण आता ही केस हारलो का, आता काय होईल? अर्जुन खूप निराश होतो आणि रागारागाने त्याच्या रूममध्ये निघून जातो. सायली आणि कल्पना त्याच्या मागे मागे जातात. तर इकडे नागराज आणि प्रियाने महिपतच्या स्वागताची सगळी तयारी केलेली असते. महिपत आणि साक्षी घरी येतात तर नागराज हा चक्क बंदुकीतून गोळ्या चालवून त्याचं स्वागत करतो. महिपतची गळाभेट घेतो आणि हे सगळे त्याला घरामध्ये घेऊन येतात. तेव्हा प्रियाने त्यांच्यासाठी मस्त दारूची पार्टी अरेंज केलेली असते. साक्षी म्हणते, खूपच भारी प्लॅन केलाय तू. आणि अण्णा, जेव्हा जज साहेबांनी सांगितलं की तुम्ही बेलवर सुटताय तेव्हा तर माझ्या डोळ्यात पाणीच आलं होतं. महिपत म्हणतो, मला 113% गॅरंटी होती की मी सुटणारच. तर साक्षी म्हणते, पण याचं क्रेडिट मला जायला हवं, त्या गडकरीला मीच जाळ्यात अडकवलं. जेव्हा पहिल्यांदा मी त्याला घरी घेऊन आले होते तेव्हा तुम्ही किती चिडला होता, पण आता तोच आपल्या कामाला आला. महिपत हो म्हणतो आणि त्यानंतर हे सगळे दारू पिऊ लागतात. इकडे अर्जुन त्याच्या रूममध्ये असतो. साक्षी आणि कल्पना बाहेर येतात आणि त्याला म्हणतात, तुम्ही दार उघडा. परंतु अर्जुनला मात्र कोर्टात काय घडलं, साक्षी महिपत काय म्हटले हे सगळं आठवत असतं. सायली म्हणते, अहो दार उघडा, सगळे तुमची खूप काळजी करताय. तर अर्जुन चिडून म्हणतो, मला एकटं सोडा, मला कोणाशी बोलायचं नाहीये, मला एकटं राहू द्या. त्यामुळे या दोघींचाही नाईलाज होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बार काउन्सिलमध्ये अर्जुन विरुद्ध सगळे बोलणार, तेव्हा चैतन्य हा सगळी जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेईल की जे काही झालं, जे काही खोटे पुरावे आहेत ते मी सादर केले, यात अर्जुनचा काहीही हात नाहीये. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत tharala tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. tharala tar mag. या.